आज दत्त जयंती निमित्ताने झरेगाव येथे येऊन मी स्वतः दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केलेलं आहे. या ठिकाणी एवढा समूह जमला आहे, असं वाटत नव्हतं की एवढी गर्दी या ठिकाणी होईल, पण या ठिकाण पहिल्यापासून जागृत देवस्थान म्हणून मानले जाते. या ठिकाणी भरपूर गर्दी झालेली आहे आणि लोकांचा उत्साह पाहता भरपूर लोकांनी रक्तदान स्वइच्छेने करत आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम नमस्कार. आज गुरुवार, दत्तमठ येथे, झरेगाव येथे दत्तमठ या ठिकाणी आज दत्त जयंतीनिमित्त आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी आज या ठिकाणी इथे येथील गर्दी पाहता बऱ्यापैकी उत्साहात स्वइच्छेने रक्तदान करण्यात येत आहे.
आज आपण रक्तदान केलं, काय सांगू इच्छिता?
का असंच कोणाचा तरी जीव वाचण्यासाठी हे रक्तदान करणं गरजेचं आहे आणि रक्तदान अवश्य करावं कुठल्या तरी एका निमित्तानं. आम्ही आज दत्त जयंतीच्या निमित्तानं रक्तदान हे काम करत आहोत.
अरे, तुला जाऊ दे की चौकड.